सरन्यायाधीश देशाच्या न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पद. त्यांनी दिलेले निर्णय देशाच्या सगळ्या न्यायालयांना संदर्भ म्हणून वापरता येतात. सरन्यायाधीश प्रसंगी देशाच्या पंतप्रधानांना देखील जेलमध्ये टाकू शकतात. हीच भारतीय संविधानाची खरी ताकद आहे. देशाचे विद्यमान सरन्यायाधीश भूषण गवई हे तेवीस नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्यानंतर सूर्यकांत हे देशाचे नवे सरन्यायाधीश म्हणून कामकाज पाहणार आहेत. सरन्यायाधीश नेमका कसा निवडला जातो याचं कुतूहल सामान्य माणसांना नेहमीच राहिलंय. या व्हिडिओत आपण हीच माहिती आणि प्रक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सरन्यायाधीश म्हणजे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचा प्रमुख, जो संपूर्ण न्यायव्यवस्थेचा मार्गदर्शक आणि संविधानाचा रक्षक मानला जातो. सध्या या पदावर कार्यरत आहेत न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई. ते भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश आहेत. त्यांनी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी हे पद स्वीकारलं आणि आता तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या निवृत्तीनंतर सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ न्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत हे देशाचे नवे आणि त्रेपन्नावे सरन्यायाधीश बनणार आहेत. भारतीय संविधानानुसार सरन्यायाधीशाचा कार्यकाळ वयाच्या मर्यादेवर ठरलेला असतो. कलम एकशे चोवीस दोन नुसार सरन्यायाधीश पासष्ट वर्ष पूर्ण होतात स्वयंचलितपणे निवृत्त होतात. म्हणजेच त्यासाठी कोणताही आदेश किंवा विशेष मंजुरी लागत नाही. वय पूर्ण होताच त्यांचा कार्यकाळ संपतो. न्यायाधीशांची निवृत्ती त्यांच्या जन्मतारखेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच त्या दिवसाच्या मध्यरात्री लागू होते. जर न्यायाधीशांचा जन्म हा पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे साठचा असेल तर पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री ते निवृत्त होतात. सर्वोच्च न्यायालय, सचिवालय आणि केंद्र सरकारचे कायदा मंत्रालय मिळून या प्रक्रियेसाठी पूर्वतयारी करत असतात. या निवृत्ती दिनांकाचे प्रमाणीकरण, इतर न्यायाधीशांची नियुक्ती तसेच सुविधांचे नियोजनाचे काम सरन्यायाधीश निवृत्त होण्यापूर्वी सुरू असते. सरन्यायाधीश आपल्या उत्तराधिकाऱ्याचे नाव सिनियॉरिटीनुसार दोन तीन महिने आधी राष्ट्रपतींकडे पाठवतात. हीच परंपरा पाळून सर्वोच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ न्यायाधीशांच्या नावाची शिफारस केली जाते. राष्ट्रपती त्यानंतर पुढील सरन्यायाधीशांच्या नियुक्तीचा आदेश जारी करतात. निवृत्तीचा दिवस हा सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात महत्त्वाचा असतो. सरन्यायाधीशांनी आपल्या सहकाऱ्यांसह औपचारिक निरोप घ्यावा यासाठी एक वेळ आयोजित केली जाते. कोर्टातील तीन चार सदस्यांमधील भाषणानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेतला जातो. त्यानंतर राष्ट्रपती भवनात नव्या सरन्यायाधीशांना राष्ट्रपती पद आणि गोपनीयतेची शपथ देतात. अशा प्रकारे पुढील सरन्यायाधीश कार्यभार स्वीकारतात. अलीकडेच सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केंद्र सरकारकडे रोख ठेवून टीकात्मक भाष्य केलं होतं. त्यांनी सांगितलं की सरकारला माझ्या खंडपीठासमोर येणं टाळायचं असल्यासारखं वाटतं. हे विधान चर्चेचं केंद्र ठरलं. त्याचवेळी सरकारनेही त्यांच्या निवृत्तीपूर्व प्रक्रियेला सुरुवात केली आणि पुढील सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या नियुक्तीबाबत औपचारिक हालचाली सुरू करण्यात आल्या. म्हणजेच सध्या सर्वोच्च न्यायालयाच्या नेतृत्वात एक मोठा बदल होणार आहे. एक न्यायमूर्ती आपला कार्यकाळ संपवून न्यायव्यवस्थेचा भार दुसऱ्याकडे सुपूर्त करणार आहेत.
निवृत्तीनंतर सरन्यायाधीश पुन्हा न्यायालयीन पदावर येत नाहीत, पण ते राज्यपाल, राज्यसभा सदस्य किंवा चौकशी आयोगाचे प्रमुख अशा इतर जबाबदाऱ्यांवर नियुक्त होऊ शकतात. अर्थात ते जर सरकारी मर्जीतील असतील तर त्यांना अशी संधी मिळते. अलीकडेच सेवानिवृत्त सरन्यायाधीश रंजन गोगोई यांना राज्यसभा सदस्य म्हणून सरकारी कोट्यातून नियुक्ती मिळाली आहे. भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात काही अपवादात्मक घटनाही घडल्यात, जसं की सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश अजित नाथ रे यांची सरन्यायाधीश म्हणून नेमणूक एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये करण्यात आली होती. त्यावेळी तीन वरिष्ठ न्यायाधीश S M Shelat, K S Hegde आणि जे एम ग्रोवर यांना वगळण्यात आलं होतं. या नियुक्तीला विरोध म्हणून या तिघांनीही राजीनामा दिला होता. ही घटना न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी होती. तसेच एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये न्यायमूर्ती आर एम खन्ना यांचं नाव असूनही पुढील सरन्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली नाही. न्यायमूर्ती खन्ना यांनी आपल्या या निर्णयामुळे आपण नाराज आहोत असं सांगत त्यांनी देखील राजीनामा दिला होता. एकदा जनता पक्षाचं सरकार आलं आणि एकोणीसशे ऐंशी साली तत्कालीन कायदा मंत्री शिवशंकर यांनी काही न्यायमूर्तींची बदली करण्याचा घाट घातला आणि त्यामुळे एका मोठ्या प्रसिद्ध खटल्याला तोंड फुटलं, ते म्हणजे एस पी गुप्ता विरुद्ध यू ओ I हा खटला एक माइलस्टोन म्हणून गणला जातो. या घटनांमुळे न्यायपालिकेच्या स्वातंत्र्य रक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. यानंतर पुढे वरिष्ठतेचा सिद्धांत निर्णायक ठरला आणि सरकारनं हस्तक्षेप कमी केला. त्यामुळे एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर आजपर्यंत कोणाच्याही सरन्यायाधीश नियुक्तीत वरिष्ठतेकडे दुर्लक्ष झालेलं नाही आणि निवृत्तीची प्रक्रिया सुलभतेनं पार पडली आहे. पण दोन हजार अठरामध्ये भारताचे सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या विरोधात चार न्यायमूर्तींनी पत्रकार परिषद घेतल्याची घटना घडली होती. जस्टिस चेलमेश्वर, रंजन गोगोई, मदन लोकूर आणि कुरियन जोसेफ असे हे वरिष्ठ न्यायमूर्ती होते. ते म्हणाले होते, सर्वोच्च न्यायालयातील कामकाज व्यवस्थित नाही आणि त्यांनी याबद्दल उपाययोजना करण्याची मागणी केली होती. ही घटना भारतीय न्यायपालिकेच्या इतिहासातील एक अभूतपूर्व घटना मानली जाते. भारतीय न्यायपालिकेवर आलेलं हे संकट होतं असं त्याचं कायदेतज्ञ वर्णन करतात. पण सत्याहत्तर वर्षांच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात अशा काही घटना घडू शकतात, त्यामुळे त्याकडे सामान्य जनतेनं दुर्लक्ष केलं होतं. भारताचं संविधान हे सर्वोच्च आहे असे मानून कामकाज चालत असल्यानं भारतात कधीच पाकिस्तानसारखी परिस्थिती निर्माण झालेली नाही. त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून पदावर येणारे सूर्यकांत यांचा प्रवास हरियाणातील हिसार जिल्ह्यातील पेटवार या एका सामान्य गावातून सुरू झाला. गरिबीत जन्मलेले ते सत्तेच्या गलियाऱ्यांपासून खूप दूर वाढले. त्यांनी पहिलं शहर तेव्हा पाहिलं जेव्हा ते दहावीच्या परीक्षेसाठी हंसी या छोट्या शहरात गेले होते. आठवीपर्यंत त्यांनी गावातील शाळेत शिक्षण घेतलं, जिथं बाकडं देखील नव्हतं. ते जमिनीवर बसून अभ्यास करत असत. लहानपणापासून ते शेतात काम करून कुटुंबाला हातभार लावत असत.
त्यांचे वडील शिक्षक होते आणि कुटुंब गावातच राहत असे. त्यांनी कायद्याचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता म्हणून त्यांनी काम पाहिलं. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी त्यांची हरियाणा आणि पंजाबच्या उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. उच्च न्यायालयात चौदा वर्षाहून अधिक काळ न्यायाधीश म्हणून काम केल्यानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी त्यांची हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले. चंदीगडमधील पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात सुमारे चौदा वर्षांच्या कार्यकाळात न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी अनेक महत्त्वपूर्ण निकाल दिले. यामध्ये तुरुंगातील कैद्यांना त्यांच्या जोडीदारांना भेटण्याचा किंवा कृत्रिमरित्या गर्भधारणेचा अधिकार देण्याचा समावेश आहे. एका प्रकरणात जिथे पतीने पत्नीची हत्या केली होती, तेव्हा न्यायाधीश म्हणून त्यांनी दोषीला शिक्षा सुनावली. त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की आरोपीला चार मुली आहेत. त्यांनी स्वतः महाविद्यालयाच्या प्राचार्यांशी बोलून सर्वात मोठ्या मुलीच्या मोफत शिक्षणाची विनंती केली. आता न्यायमूर्ती सूर्यकांत हे हरियाणातून भारताचे सरन्यायाधीश होणारे पहिले व्यक्ती ठरतील. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि karyarambh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.